नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला चिंबोरी साफ करण्यापासून ते कोकणी चवीच्या चमचमीत असे कालवण बनवण्यापर्यंत दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आपण सुरुवात करायचे चमचमीत कोकणी चवीचं कालवण बनवायला. तर बघा, ह्या मी चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत. चिंबोऱ्या दोन प्रकारच्या असतात, काळ्या देखील असतात आणि ब्राऊन. तर काळ्या ना खूप अशा कडक असतात, त्या साफ करण्याला थोडा कठीण जातात आणि ह्या ब्राऊन कलरच्या आहेत ना, त्या साफ करण्याला अगदी सोप्या जातात. तर हे बघा, ह्याला धागा बांधलेला असतो तो आपण काढायचा नाही, अगोदर आपण त्याचा आंगडा काढून घ्यायचा आहे. आणि हे बाजूला त्याचे पाय म्हणजे त्याला आम्ही फेंगड्या बोलतो, तुम्ही काय बोलतात ते मला नक्की सांगा. ह्या देखील आपण सगळ्या ह्या प्रकारे काढून घ्यायतात, एकदम पटकन अशा निघतात. आता ही दोरी बांधलेली आहे ती कैचीने आपण कापून टाकायचं. आणि बघा, त्याला खूप अशी माती लागलेली आहे. तर ही माती आहे ना, शेतामध्ये असल्यामुळे खेकडा चिंबोऱ्या त्यांना खूप माती असते. तर असं हे ब्रश घ्यायचं आहे आणि हे ब्रशने आपण त्याला घासून काढायचं आहे. हा ब्रश मी नेहमी खेकडे साफ करण्यासाठी वापरते. आणि आता हे डोळे आहेत बघा त्याचे, ते पण आपण काढून घ्यायचे आहेत असे या प्रकारे. आणि त्याच्यानंतर त्याच्या पोटाखाली एक कवच असतं, ते देखील आपण काढून घ्यायचं आहे. आणि ब्रशने आपण छान असं स्वच्छ करून घ्यायचं आहे, घासून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कवची आणि पेंदा आपण वेगळा करायचा आहे असं ह्या प्रकारे. त्याच्यानंतर बाजूला केसर असतात ते देखील आपण त्याचे काढून घ्यायचे, स्वच्छ करायचे आहेत. आता मी तुम्हाला एक दुसरी पद्धत दाखवते. जर तुम्हाला हे साईडचे जे आंगडे पाहिजे असेल तर अगोदर आपण एक हाताने असं खेकडं चिंबोरी दाबून ठेवायचे आणि दुसऱ्या हाताने आपण त्याच्या ज्या फेंगड्या आहेत साईडच्या त्या काढून टाकायच्या आहेत. आपण रशी अगोदर कापायची नाही, लक्षात ठेवा. आणि हे असे सगळं काढून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपण त्याला उलटा करायचा आहे आणि त्याच्या पोटाखालचा जो कवच आहे तो आपण काढून घ्यायचा आहे. तर सुरीने थोडासा टोक मी असं काढून ते काढून टाकायचं आहे आपल्याला. आता हे काढल्यानंतर आपण ही जी दोरी बांधलेली आहे रशी ते आपण कापून टाकायची आहे सुरीच्या साहाय्याने. आणि हे अगोदर मी बांधले होते तेव्हाच मी ब्रशने त्यांना साफ करून घेतले होते त्याची माती. तर आता ही रशी कापून घ्यायची आपण सगळी या प्रकारे. आता रशी कापून झाल्यानंतर काय ते आपल्याला चावणत पण नाही, कारण त्याच्या त्या फेंगड्या काढलेल्या आहेत ना, तर ते जास्त पळत देखील नाही. आता आपण मगाशी जसा पेंदो आणि जे कवच वेगळं केलं ह्या प्रकारे आपण ते वेगळं करायचं आहे. आणि जे बाजूला जे ज्याचे केसर लागलेले आहेत ते देखील आपण काढून, तर सगळ्या चिंबोऱ्या आपल्या स्वच्छ करून झालेल्या आहेत, तोडून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि एका बाऊलमध्ये फेंगड्या ठेवलेल्या आहेत मी, त्या पण स्वच्छ मी धुवून घेतल्या होत्या. आणि त्याच्या कवचीमध्ये जे हे होतं अंडी ती पण एका बाऊलमध्ये काढून घेतली. आता ह्या फेंगड्या आहेत ना, आपण मिक्सरला वाटून घेतो. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे मी आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे छान आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
तर हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता एक मी बाऊल घेतले, त्याच्यावरती ही मी गाळणी ठेवलेली आहे आणि हे सगळं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्याचा पूर्ण पाणी आपण गाळून घ्यायचं आहे. थोडंसं त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये टाकूया आणि हाताने असं ते आपण थोडंसं गाळून घ्यायचं आहे. त्याच्यावरती चोथा येईल, हा चोथा आपण फेकून द्यायचा आहे, कारण हा चोथा आपल्या पोटाला त्रास देणार आपण जर आपल्या ज्या कालवणामध्ये टाकलं तर. म्हणून हे छान असं आपण गाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे मी छान असं गाळून घेतलेलं आहे आणि हा बघा त्याचा चोथा राहिलेला आहे, ते आपण टाकून द्यायचं आहे. आणि हा पाणी आहे आपण जे गाळलेलं ते आपल्याला कालवणामध्ये वापरायचं आहे. तर आता आपण ह्याच्यासाठी एक मसाला तयार करायचा आहे. आता आपण एक वाटण तयार करायचं आहे. तर गॅसवरती मी एक पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमच मी तेल टाकत आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता मी एक मोठा आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो मी असा पातळ लांब कापून घेतलेला आहे, तो आपण टाकायचा आहे त्याच्या तेलामध्ये. आणि हा कांदा छान असा मऊ होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त असं लालसर करायचं नाही, थोडासा मऊ झाला पाहिजे कांदा. तर छान मऊ करून घ्यायचा आहे कांदा हा. तर कांदा आपला छान मऊ झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर कांदा मऊ झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अर्धा वाटी ओलं खोबरं टाकत आहे आणि अर्धा वाटी आपण ह्याच्यामध्ये सुक्कं खोबरं टाकायचं आहे. तुम्ही एक वाटी ओलं किंवा सुक्कं वापरलात तरी चालेल. आणि हे छान आपण असं मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर मी हे बारा ते पंधरा पाकळ्या लसूण घेतलेले आहे, दोन इंच आलं घेतलेलं आहे, ते आपण टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि हे सगळे साहित्य आपण छान सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर असं हे छान त्याला सोनेरी रंग आला पाहिजे. तर आपण गॅस मिडियम करून छान भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता त्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आपलं सगळं साहित्य छान भाजलं गेलेलं आहे, कारण हे आपण एकदम कमी गॅस करून छान असं भाजून घ्यायचं आहे. असं छान सोनेरी रंगावरती भाजलं ना म्हणजे आपल्या कालवणाला देखील चव छान येते. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते आणि कोथिंबीर देखील आपण छान एक मिनिटभर त्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. थोडीशी ती अशी शिजली पाहिजे, म्हणून आपण त्याच्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे परतून. आता कोथिंबीर देखील छान एक मिनिटभर परतून घेतलेली आहे. तर आता हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. थंड करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. गॅसवरती मी पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण तीन ते चार चमच तेल टाकायचं आहे. तेल हलकं गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये दोन चमच मालवणी मसाला टाकायचा आहे. म्हणजे मसाला आपण तेलामध्ये टाकला ना तर छान असा आपल्या कालवणाला रंग येतो. आता हा मसाला आपण तेलामध्ये असं मिक्स करून घ्यायचा आहे. काही सेकंद बस आपल्याला तो थोडासा परतून घ्यायचा आहे, असं करपलं नाही पाहिजे, बस असं काही सेकंद थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे तेलामध्ये.
एक मीडियम आकाराचा मी टमाटर घेतलेला आहे आणि मिक्सरला त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. ते आपण टाकायचं आहे मसाल्यामध्ये आणि आपण छान असं परतून घ्यायचं आहे. तर आपण एक सात ते आठ पानं आपण कढीपत्त्याची टाकायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे आहेत. बघ, एक चमच भरून धने पावडर टाकायची,
अर्धा चमच हळद टाकायची आहे.
सगळे मसाले छान आपण परतून घ्यायचे आहेत. मसाले मी दोन मिनटं छान असे तेलामध्ये परतून घेतलेले आहे. आता आपण जे वाटण केलं होतं ते टाकूया याच्यामध्ये. तर हे वाटण सगळं आपण टाकून काढून घ्यायचं आहे. आपण जे मिक्सरला फेंगड्या मिक्सरला बारीक करून घेतल्या होत्या त्याचं पाणी काढून घेतलं होतं ते टाकायचं आहे.
छान हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
मसाले सगळे छान मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनटं मसाला छान शिजून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनटं झालेले आहेत. आपण उघडून बघूया. मी मध्ये एक दोन वेळा झाकण काढून मिक्स केला होता मसाला. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा मसाला आपला शिजलेला आहे आणि छान असा त्याला तेल देखील सुटलेलं आहे. तर आता आपण जी खेकडी स्वच्छ करून घेतली होती ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. आणि तुम्ही माझी रेसिपी कोणत्या शहरामधून बघताय हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर एक लाईक जरूर करा. तर आता हे खेकडे आपण छान मिक्समध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यांना छान असा मसाला लागला पाहिजे. तर आपण मसाल्यामध्ये छान खेकडे मिक्स झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर हे मी गरम पाणी टाकत आहे. आपल्याला पाणी जसं म्हणजे घट्ट पातळ जशी ग्रेव्ही ठेवायची आहे त्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि छान असं हे मिक्स करून घेऊया. कवचीमधले जे आपण अंडी टाक काढली होती ती पण आपण ह्याच्यामध्ये टाकून द्यायची आहेत आणि छान असं मिक्स करून घेऊया. चवीनुसार आपण मीठ टाकायचं आहे. एक चार ते पाच तुकडे मी कोकम टाकत आहे. तुम्ही नसेल खात तर नाही टाकलात तरी चालेल, पण एकदा टाकून जरूर बघा, खूप छान लागतात कोकम टाकल्यानंतर रस्स्याची चव. मिक्स करून घ्यायचं आहे आपण. झाकण ठेवायचं आहे आणि एक पंधरा ते वीस मिनटं छान आपल्याला चिंबोऱ्या शिजून घ्यायच्या आहेत. एक पंधरा ते अठरा मिनटं झालेले आहेत. आपण झाकण उघडून बघायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान असे त्याला तरी देखील आलेली आहे आणि रस्सा देखील छान असा घट्ट झालेला आहे आणि चिंबोऱ्या देखील छान अशा शिजलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता.
वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे कालवण काढून घ्यायचं आहे. तयार झालेले आपले कोकणी चवीचे चमचमीत असे चिंबोरीचे कालवण. तर तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी कसे बनवले हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.